आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथम मी स्वागत करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथे हजर झालात. खरं तर मी तितका मोठा नाही की माझ्या शब्दावर तुम्ही यावं, पण माझे कष्ट आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे कष्ट जे तुम्ही सोशल मीडियाला व्हिडिओ पाहिले असतील, माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळे इथे आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खरं तर चित्रपट बनवण्यासाठी अफाट मेहनत घ्यावी लागली आणि याचं श्रेय सगळ्यात आधी अतुलदादांच्या आधी मी माझा मित्र आहे जुबेर पटेल याला देईल. कारण ज्यावेळेस मी हा चित्रपट सुरू केला होता, एक लघुपट म्हणून मी याची सुरुवात केली होती आणि यासाठी पहिले आठ हजार रुपये जे उसने दिले होते ते जुबेर पटेल या माझ्या मित्राने दिले होते. तो इथे उपस्थित आहे, त्याला मी आवर्जून बोलवलंय, त्याने पुढे यावं अशी विनंती करतो. हा लघुपट म्हणून सुरू झाल्यानंतर वेगवेगळे मार्ग निघत गेले आणि मग भेटले अतुलदादा जगताप. त्यांनी मला विचारलं की तुला कुठेतरी पाहिलंय ऑफिसमध्ये, आम्ही डब्ल्यू एन एसमध्ये काम करत असताना. तर मी त्यावेळेस यूट्यूबवरती वगैरे शॉर्ट फिल्म करायचो. म्हटलं तुम्ही काहीतरी माझी क्लिप वगैरे पाहिली असेल, मी आता असा असा चित्रपट करतोय. तेव्हा दादा म्हणाले की काय असेल तर मला सांग, इंटरेस्ट आहे. पण आपली शिवनेरीची जन्मभूमी आणि जुन्नरची जी आहे ती बेईमान नाही, प्रामाणिकपणे नेहमी आपण काम करतो. तसंच मी दादांना म्हटलं की तुम्ही आधी जेवढा चित्रपट झाला तेवढा पहा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, माझी काही अशी जबरदस्ती नाही आहे. दादांनी चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर लगेच ते म्हणाले की आपण हा चित्रपट पूर्ण करू. दादांनी सहकार्य केलं म्हणून हा चित्रपट पूर्ण झाला आणि खरंच त्यांचे आभार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांतजी मोरे, ज्यांची बिग विजन चेन मार्केटिंगची कंपनी होती, त्यांनी सुद्धा मला सहकार्य केलं होतं. अभिजितजी पवार आहेत माझे मित्र, त्यांचे सहकार्य. तेजसजी लोंढे आहेत रूममेट, जे मी पुण्यात असताना संघर्ष चालू चालू होता त्यावेळेस त्यांनीच मला एक वर्ष कुठल्याही प्रकारचं रूम भाडं न घेता मला आधार दिला, म्हणून मी तिथे पुण्यात सर्व्हाइव्ह करू शकलो. तर ह्या सगळ्या मंडळींमुळे मी आज इतका मोठा आहे. आई वडिलांचे सुद्धा आभार, त्यांनी कधी म्हटलं नाही की तू हे करू नको ते करू नको. सगळ्यात आधी त्यांचे उपकार आहेत की त्यांनी मला नेहमी मोटिवेट केलं की तुला जे करायचे ते कर, फक्त आधी आपल्या पोटापाण्याची सोय कर. म्हणून मी माझं शिक्षण बी एस सी केमिस्ट्री मार्फत मॉडर्न कॉलेजला केलं आणि त्यानंतर या क्षेत्राकडे वळालो. मी नवीन निर्माते किंवा फिल्म मेकर असतील त्यांना सांगेल की मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळेस मला पूर्ण माहिती नव्हती, नॉलेज अर्धवट होतं, आपल्याकडे तशी सुविधा नव्हती. पण आज जर या क्षेत्रात कुणाला आपल्या भागातून पुढे जायचं असेल तर लागणारी सर्व माहिती, सगळं मार्गदर्शन मी माझ्यामार्फत करेल. कारण माझा दहा वर्षाचा हे सगळं माहिती होण्यासाठी काळ गेला, तो तुमचा आता फक्त दहा मिनिटं जाईल, त्याची माहिती मी तुम्हाला देईल.
तर दुसरी गोष्ट आहे की विक्रांतदादा खैरे आपल्या ह्या थिएटरचे मालक, मी यांच्याकडे आलो, म्हटलं दादा मला माझ्या कलाकारांसाठी एक प्रीमियर शो ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची प्रस्तावना टाकली की तुम्ही थिएटरला सिनेमा लावू शकता का. त्यांनी ट्रेलर वगैरे बघितला आणि त्यांनी होकार दर्शवला. त्यांचे लाख मोलाचे आभार की मी जे स्वप्न दहा वर्षे उराशी बाळगून होतो त्यांच्यामुळे ते आज साकार होतंय. त्यांनी पुढे यावं, त्यांना सगळेच ओळखतात पण मला वाटतं त्यांनी यावं.
विकी भाऊ या.
विकी भाऊ, thank you. तर हा सगळा प्रवास होता आणि आज तो शेवटी पूर्ण होतोय. आपल्या आलेल्यांचं सर्वांचं स्वागत, सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत, आपल्या मार्फत चॅनलच्या मार्फत सर्व जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, त्या त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्यापर्यंत या चित्रपटाचं नाव हवं हीच माझी सदिच्छा आहे. धन्यवाद. त्याचबरोबर सचिन भाऊ गवळी ज्यांनी मला पहिल्यांदा शॉर्ट फिल्म पाहिल्यावर सांगितलं की योग्या हे भारी झाले, तू चित्रपट कर, आणि मग चित्रपटासाठी पुढे प्रयत्न सुरू झाले.
या.
दादा या.
जय शिवराय. अभय.
अभय भाऊ. सौरभ मोरे, रोहन सोनवणे, रवी दरेकर, माझ्या मामाचा मुलगा प्रतीक गाडवे. आम्ही पहाटे सहा सहा वाजेपर्यंत पूर्ण आपल्या रानमळा बेल्लेपर्यंत सगळीकडे पोस्टर चिकटवले. आळेफाटा, मंचर, इकडे जुन्नरपर्यंत पोस्टर चिकटवले. यामध्ये त्या सगळ्यांचा वाटा आहे. त्याचबरोबर श्रीनिवास गायकवाड जे आपले चित्रपटाचे डीओपी आहेत त्यांनी पुढे यावं पटकन. श्रीनिवास, आणि तुम्ही चौघं पण पटकन या पुढे. रोहन, रवी, प्रतीक, सौरभ. मला फक्त या सर्वांचे चेहरे दाखवायचे समोर की माझ्या मागे या सगळ्यांचं सहकार्य आहे. त्याचबरोबर आपल्याच गावातले तालुक्यातले रानमळाचे आशिष हाडवळे ज्यांनी आपल्या चित्रपटाला संगीत दिलंय त्यांनी सुद्धा पुढे यावं. आशिषजींनी लावलेल्या चाली इतक्या आदर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, आशिष कुलकर्णी अशा महान गायकांनी ही गाणी गायलेली आहेत. तर या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण आता सचिन दादांची शिवगर्जना ऐकून चित्रपटाला सुरुवात करूया. सर्वांचे आभार, धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.